लग्न म्हणजे दोन मनं आणि दोन घरं जोडणारा एक संस्कार. लग्नाच्या गाठी या स्वर्गात जोडल्या जातात असंही म्हटलं जातं. अशात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर अवघ्या काही तासात पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना घडली आहे. नवीन आणि लिखिता या दोघांचं लग्न झालं. त्यानंतर नवीनने अवघ्या काही तासांमध्ये लिखिताची म्हणजेच त्याच्या पत्नीची हत्या केली. नेमकं काय घडलं आणि कुठे? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकमधल्या कोल्हार या ठिकाणी असलेल्या चंबारसाबहळ्ळी या गावात नवीन आणि लिखिता यांचा विवाह सोहळा पार पडला. या गावातला लग्नाचा हॉल या दोघांनी सोडला. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या घरी हे दोघंही गेले. त्यांच्याबरोबर इतर नातेवाईकही होते. लिखिताच्या मामाच्या घरी हे दोघं लग्नानंतर गेले. दोघंही तिथे फ्रेश झाले. त्यानंतर गप्पा झाल्या आणि खाणंही झालं. हे सगळं झाल्यानंतर नवीन आणि लिखिता एका खोलीत गेले. त्यांनी खोलीचं दार आतून लावून घेतलं होतं. काही मिनिटांनी त्यांच्या नातेवाईकांना ओरडण्याचा आवाज आला. ज्यानंतर एका नातेवाईकाने खिडकीतून डोकावून पाहिले तर नवीन हा लिखितावर चाकूने वार करत होता.